झोपा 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 रे, आम्ही भी झोपा, तुम्ही नका झोपा, तुम्ही फक्त देखा रे.
गाणं नाही दुसरं म्हणा, चांगलं गाणं, चांगलं गाणं म्हणा, चांगलं सावण गाणं म्हणा.
हा? सावन म्हणू का? सावन का महिना आला आला, सावन का महिना पवन करे शोर, भाद्रपद महिना मा कुत्रा कारस कुत्रीवर जोर.
मला दीपालीचा फोन आला होता. दीपाली माझा वर्ग मित्र आहे, शाळा मित्र आहे. मित्र या नात्याने तिने मला फोन केला की भाऊजी माझा नवरा मला खूप पाप लावतोय. पण ठीक आहे, अहो तिच्या गावात नाही, पुण्यात नाही, ती माझ्या घरात झोपलेली आहे. मित्र या नात्याने तिच्यावर प्रसंग काय आहे हे विचारणं माझं काम आहे. पण अहो बरोबर झोपेल का? दीपालीला उठवतो आणि तिला काहीतरी सांगतो. दीपाली, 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 तुम्हाला फोन केला होता ना की भाऊजी माझा नवरा मला पाप लावतो.
भी चालली गई मुद्दाम खत गावात. बाई पाणी नाही, पाऊस नाही, तोंड मग कोण मत नाही झालं कमन म्हणे दाराची उलटी मार.
हे दीपाली, दीपाली, मित्र या नात्याने, पण हा तुझा नवरा तुला पाप लावतो ना, म्हणून या तुझ्या नवऱ्याच्या समोर, या तुझ्या गोऱ्या गोऱ्या गालावर मला एक पप्पी पाहिजे ग.
बोला पाटील. लय पाप लावतो ना. हा हा. अगो बाबू पाटील, हे जर माझ्या नवऱ्याला माहित पडलं ना आपल्याला लय जोड नका बाबा, माझा लय जोड आपलं तो.
ओय, स्त्रीच्या अंगी छत्तीस नखरे असतात.
हा हा असं आहे का?
एक नखरा जर दाखवला तर तू मला पप्पी देऊ शकतो.
बरं ठीक आहे चालेल.
हा हा.